नमस्कार मंडळी, मी आहे अश्विनी आणि तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलचं नाव आहे Yolo. आज आहे आमच्या शाळेमध्ये स्नेह मेळावा, तर मी त्यासाठी पुण्यात आली आहे आणि जुन्या मैत्रिणी मला भेटणार होत्या, तर त्याही मला शाळेमध्ये भेटतील. आता माझ्या शाळेचं नाव आहे कैसौ सुंदरबाई राठी मुलींची प्रशाला, जी की पुण्यामध्ये आहे लक्ष्मी रोडला. सेवासदनची स्थापना रमाबाई रानडे यांनी केली होती, जी तिच्या पहिल्या अध्यक्ष झाल्या. रमाबाई या भारतातील महिला चळवळीच्या प्रणेत्या होत्या आणि त्यांनी स्थापन केलेली संस्था ही माझी शाळा. आज दिनांक 21 डिसेंबर 2024 रोजी माजी विद्यार्थ्यांचा हा स्नेह मेळावा अतिशय उत्साहात व आनंदामध्ये पार पडला. एकमेकांसोबत गप्पा मारत असताना प्रत्येकजण शाळा, शिक्षक, वर्गमैत्रिणी हे त्यांच्या जीवनात किती महत्त्वाचे आहेत, या घटकामुळे जीवनाला कशा पद्धतीने कलाटणी मिळाली, या जुन्या आठवणींना उजाळा देत होते. मैत्रिणींसोबत एकत्र बसून खाल्लेले डबे, निकालांच्या दिवसाची भीती, बोर्डाच्या परीक्षा आणि हातावर खाल्लेल्या छड्या, मैदानावर खेळलेले खो खो, कबड्डीचे डाव, मन पिळवटून टाकणारा तो शेवटचा दिवस आणि आता उरलेल्या त्या गोड आठवणी, हे सगळं एका क्षणात शाळेमध्ये आल्यावर आठवलं. या समारंभासाठी Kanitkar madam, Abnave madam, Kothawale madam ज्या आमच्या वर्गशिक्षिका होत्या, Joshi madam, Pawar sir, Supriya Kulkarni madam, Pathakbai आणि असे बरेच शिक्षक आणि शिपाई काका उपस्थित होते. इथे मी आमच्या कोठावळे मॅडमसोबत व्हिडिओ काढत होते. <laughs> कोठावळे मॅडमसोबत खूप गप्पा मारल्या. त्यांना अजूनही आमची नावं पूर्ण माहिती आहेत की आम्ही कोण आहोत. 2008, 2009 आणि 2010 अशी 3 वर्ष मी या शाळेत होते. माझ्या मैत्रिणी कविता कीर्तने आणि अपूर्वा चिल्लाळ, नम्रता सातकर, राणी इधाटे, मयुरी मोरे यांसह बऱ्याच मुली उपस्थित होत्या.
भवती माझ्या गुरुपदी वाकलेल्या मुली किती भवती माझ्या गुरुपदी वाकलेल्या ज्ञानगंधित सुमने बनला सेवा सदनच्या या कळ्या मुली किती भवती माझ्या गुरुपदी वाकलेल्या. शाला मातेच्या या अंगणी आज आल्या दूर दुरुनी, ओढ लागे त्यांच्या जीवा भूतकाळी जाऊ रमुनी. जुन्या मैत्रिणी अन गुरुजन, जुन्या मैत्रिणी अन गुरुजन यांच्या सवे फुलकती गेल्या, फुलून फुलून डुलल्या हसल्या सेवा सदनच्या या कळ्या मुली किती भवती माझ्या गुरुपदी वाकलेल्या. वैद्यकीय क्षेत्री रमुनी कुणी बनती डॉक्टर तज्ञ, शाळा कॉलेजामध्ये चालवी कुणी कुणी ज्ञानयज्ञ, कुणी सीए कुणी अभियंता, कुणी सीए कुणी अभियंता, कुणी रुग्णसेवा करिता प्राप्त करीती किती साफल्या. मुली किती भवती माझ्या गुरुपदी वाकलेल्या, मुली किती भवती माझ्या गुरुपदी वाकलेल्या. कुणी फक्त गृहिणी बनली, कुणी फक्त गृहिणी बनली, घरती सकल माथा छाया, देशी आभाळाची माया, घरादारा देशी प्रकाशा, मंद ते वनाया समया, मंद ते वनाया समया, कष्टमूर्ती त्यागमूर्ती धन्य जिने जगत गेल्या, प्राजक्ताची पुष्पे बनल्या, सेवा सदनच्या या कळ्या, मुली किती भवती माझ्या गुरुपदी वाकल्या. सेवा सदन उत्सव चाले गुरु शिष्यांच्या भेटीचा, आज येथे संगम झाला गुरु भक्ती अन्वयीचा, सती संगमाच्या, सती संगमाच्या रेखिती भाव फुलांच्या रांगोळ्या, ज्ञानगंध सुमने बनल्या, विविध रंगी कमली बनल्या, विविध रंगी चाफा बनल्या, सेवा सदनच्या या कळ्या, मुली किती भवती माझ्या गुरुपदी वाकलेल्या, गुरुपदी वाकलेल्या, गुरुपदी वाकलेल्या.
आजही तो शाळेचा शेवटचा दिवस आठवतो. सगळ्यांच्या डोळ्यात पाणी होतं आणि खूप वाईट देखील वाटत होतं. शाळेतली ती मजा संपली या विचाराने मनामध्ये कुठेतरी कच झालं की आपण खूप काही सोडून चाललो आहे. पाणी प्यायला जातो म्हणून सांगून पूर्ण शाळा फिरून यायचं. पकडलं गेलो की वर्गाबाहेर उभं राहायचं. शाळेत यायला उशीर झाला की कचरा उचलायची मिळालेली शिक्षा. खूप बोलायचो, मस्ती करायचो म्हणून पहिल्या बाकडावर बसावं लागायचं. सर्व काही आठवत होतं आणि त्या पहिल्या बाकावर बसून पण जी मस्ती करायचो ती परत करावीशी वाटते. सर मॅडमची ओरड खाल्ली, मार खाल्ला आणि एवढं सगळं करून पण ते नेहमी पाठीशी उभे राहायचे आणि चांगला आशीर्वादच द्यायचे. आज पुन्हा शाळेत जाऊन सर्व आठवलं, खूप रडावंसं वाटलं आणि जुन्या मैत्रिणी देखील भेटल्या, खूप गप्पा मारल्या आणि जेवढं बोलायचं होतं 10-12 वर्षांचं सगळं आम्ही 2 तासांमध्ये पूर्ण केलं. शाळेच्या बाहेर चणे, फुटाणे, वडापाव, केळीचे चिप्स भेटायचे. ते घ्यायचो आणि तास सुरू असताना खायचो. वर्गात शिक्षक नसले की मॉनिटर सर्वांना शांत करण्याचा प्रयत्न करायचा. शांत बसलो नाही की बोर्डावर नाव येणार. एकदा तर आम्ही वर्गाच्या खिडकीबाहेर पाण्याने हात धुतला होता आणि खाली होती स्टाफ रूम, त्यात तिथे खांबेटेबाई उभ्या होत्या. त्यांनी पाहिलं आणि घेऊन गेले आम्हाला आमच्या ग्रुपला प्रिन्सिपलकडे आणि शिक्षा मिळाली. ती गोष्ट अजून पण आठवते. शाळेच्या त्या पहिल्या दिवसाची भीती, मनाची घालमेल, पप्पांना पुण्यातल्या शाळेत जाणार म्हणून केलेलं हट्ट, गॅदरिंगची मजा, शाळेचं ते ग्राउंड, त्यावर खेळलेले खेळ, खूप खेळलो. बँडमध्ये होते फ्लूटला आणि हे सगळं सगळं आठवलं. मैत्रिणी भेटल्या, खूप छान वाटलं आणि खूप फोटोज देखील काढले. शाळेने विद्यार्थ्यांसाठी अल्पोपहार ठेवला होता, त्याचा आस्वाद घेऊन आम्ही बाईंचा निरोप घेतला आणि आमची पावले आता घराकडे निघाली. घरी पण जाणं भाग होतं, कारण जास्त वेळ इथे पण थांबता येणार नाही आणि घरी पण आपलं बाळ वाट बघतंय. चला तर मग आजसाठी एवढंच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Bye bye, take care.